शैक्षणिक, सामाजिक, पर्यावरण जागृती हीच आपली खरी समृद्धी व संस्कृती. मी ज्ञानी होणार. प्रश्नावली. दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. प्रश्न क्रमांक एक. महाराष्ट्र पोलीस खात्यातील सर्वोच्च पद कोणते? उत्तर, पोलीस महासंचालक. प्रश्न क्रमांक दोन. राष्ट्रीय क्रीडा दिन कधी साजरा केला जातो? उत्तर, एकोणतीस ऑगस्ट. प्रश्न क्रमांक तीन. महाराष्ट्राला किती किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभला आहे? उत्तर, सातशे वीस किलोमीटर. प्रश्न क्रमांक चार. प्रोटॉनचा प्रभार कोणता असतो? उत्तर, धन. प्रश्न क्रमांक पाच. कोणत्या पर्वतास पश्चिम घाट असेही म्हणतात? उत्तर, सह्याद्री पर्वत. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा.